Hello friends, so या व्हिडिओमध्ये आपण MBBS private कॉलेजेसची सर्वात लोएस्ट फीजवाले कॉलेज बघणार आहोत. ठीक आहे. सो जर तुम्हाला यापैकी किंवा कुठल्याही कोर्समध्ये जर counseling हवी असेल आणि परफेक्ट आणि कमी प्राईसमध्ये, तर त्यासाठी मला खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा ऑफलाईन ऑफिसला व्हिजिट द्या. तर बघा, आता हे जे आहे लोएस्ट फीसवाले कॉलेजेस आहे आणि MBBSचे आणि ते सुद्धा प्रायव्हेट कॉलेजेस आहे. ओके, पहिले आपण गव्हर्नमेंट बघितलेले आहे, व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोडेड आहे. तर आता आपण प्रायव्हेट कॉलेजेस बघणार आहोत. सो आता हे जे आहे हे 10 कॉलेजेस आहे की यांची फीज MBBSची सर्वात कमी आहे, वार्षिक फीज. ओके, सो फर्स्टवर आहे doctor Ulhas Patil medical college Jalgaon. Okay, so याची फीज आहे वार्षिक 6,36,363. ओके, त्यानंतर आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी medical college Pune. So याची वार्षिक फीज आहे 6,81,818 एवढी. सो हे MBBS college असल्यामुळे याची प्रायव्हेटची फीज ही जास्त असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे Indian Institute of Medical Science Jalna. So याची फीज आहे वार्षिक 7 लाख एवढी. ओके, त्यानंतर आहे Prakash Institute of Medical Science Sangli, याची वार्षिक फीज आहे 7,05,000 एवढी. त्यानंतर आहे तेरणा मेडिकल कॉलेज नवी मुंबई, याची वार्षिक फीज आहे 7,27,273 एवढी. त्यानंतर आहे doctor NY Tasgaonkar Institute of Medical and Science, त्याची कर्जतचं कॉलेज आहे हे, याची वार्षिक फीज आहे 7,27,273 एवढी. ठीक आहे. त्यानंतर आहे बघा SSPM medical college Padave Sindhudurg, याची वार्षिक फीज आहे 7,48,640 एवढी. ओके, त्यानंतर बघा आता फीस वाढत वाढत जाते आपली, बघू शकतो. तर बघा नंतर आहे Maharashtra Institute of Medical and Science Latur, याची वार्षिक फीज आहे 7,65,217 एवढी. त्यानंतर आहे परभणी मेडिकल कॉलेज, याची वार्षिक फीज आहे 8 लाख. आणि नंतर आहे ACPM medical college Dhule, याची वार्षिक फीज आहे 8 लाख एवढी. सो हे जे आहे हे सर्वात कमीत कमी आपण म्हणू शकतो तर फीजवाले कॉलेजेस आहे. याच्याहून जास्त देखील फीज ही मेडिकल प्रायव्हेट कॉलेजेसची असते. जर तुम्हाला कमी प्राईजचं जर महाराष्ट्रात जर भेटलं नाही तर तुम्ही दुसऱ्या राज्यात देखील ऑल इंडिया क्वाटाद्वारे ते घेऊ शकतात. ठीक आहे. सो त्यासाठी आपल्याला counseling हे परफेक्ट असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला MBBS, BAMS, BUMS, BDS तर याच्यापैकी कोणत्याही जर कोर्समध्ये जर counseling हवी असेल कमी प्राईजमध्ये, बाकी काउन्सिलरपेक्षा सर्वात परफेक्ट आणि ॲक्युरेट ही आपण करून देतो. तर 100% आपल्यावर या मागच्या वर्षी हा विश्वास ठेवून विद्यार्थ्यांनी त्यांना कॉलेजेस लागलेले आहेत. जर तुम्हाला देखील तुमचं कॉलेज पाहिजे असेल त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मॅसेज करा, कॉल करा किंवा ऑफलाईन माझ्या ऑफिसला येऊन तुम्ही व्हिजिट देऊ शकता. ठीक आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. असेच अपडेट्स हे तुम्हाला येत राहणार आहे. Thank you.